नांदेड वन विभागाच्या वनभवन इमारतीचा भूमिपूजन सोहळा आज वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते संपन्न झाला. शहरातील चिखलवाडी परिसरात संपन्न झालेल्या या कार्यक्रमात सुधीर मुनगंटीवार यांनी ऑनलाईन उपस्थिती लावली. जुनी इमारत ही जीर्ण झालेली होती. यात कार्यालयीन कामकाज करताना कमी जागेमुळे अडथळे निर्माण होत होते. त्यामुळे वन विभागाच्या वतीने सातत्याने पाठपुरावा केला जात होता. वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या आदेशाने नवीन इमारत उभारण्यात येणार आहे. वन विभागाच्या मंजुरीनंतर आज हा सोहळा संपन्न झाला. यावेळी उपवन संरक्षक केशव बाबळे तसेच वनाधिकारी आणि वन कर्मचारी यांची उपस्थिती होती.
आज सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता माननीय नामदार श्री सुधीरजी मुनगंटीवार, मंत्री वने मत्स्य व सांस्कृतिक कार्य महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते वनभवन नांदेड या इमारतीचं भूमिपूजन सोहळा पार पडला. तसेच अध्यक्षस्थानी माननीय नामदार श्री गिरीशजी महाजन, पालकमंत्री तथा मंत्री वैद्यकीय व इतर व तसेच नांदेड जिल्ह्यातील माननीय नामदार श्री अशोकरावजीजी चव्हाण, माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभा सदस्य व माननीय श्री नामदार श्री प्रतापराव पाटील चिखलीकर, लोकसभा सदस्य व इतर माननीय खासदार, आमदार व इतर लोकप्रतिनिधी यांच्या मार्गदर्शनांतर्गत हा भूमिपूजन सोहळा पार पडला. या प्रसंगी नांदेड वन विभागातील सर्व वन अधिकारी, वन कर्मचारी या कार्यक्रमास उपस्थित होते.